बदलापुरातील बहुचर्चित होम प्लॅटफॉर्मचं सोमवारी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. वाढत्या लोकसंख्येमुळे बदलापूर स्थानकातील गर्दीचं नियोजन करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने होम प्लॅटफॉर्मची निर्मिती केली आहे. बदलापूर स्थानकात होम प्लॅटफॉर्म असावा अशी अनेक वर्षांपासून प्रवासी संघटनांची मागणी होती. मात्र अनेक वर्ष हा होम प्लॅटफॉर्म रखडलेल्या अवस्थेत होता. अखेर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते या होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन पार पडलं. यावेळी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे तसेच रेल्वे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमात उपस्थित होते.
आज आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी रेल्वेच्या विविध कामाचं 40,000 कोटी रुपयाचं उद्घाटन एकाच वेळेस केलेलं आहे. पहिल्यांदाच एका डिपार्टमेंटचं एवढं उद्घाटन करण्याची पहिली वेळ आहे. केवळ बदलापूरच नाही तर टिटवाळ्याला, बदलापूरला, शहाडला अनेक ठिकाणी अशा प्रकारचे उद्घाटनं केले. मी आज दुपारी नाशिकला होतो. नाशिकला व्हील फॅक्टरी आणि देवळाली कॅम्पमध्ये रेल्वे स्टेशनचं उद्घाटन केलं. मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर रेल्वेमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. 2009 ते 14 केवळ 1100 कोटी रुपये रेल्वे विभागाला मिळायचे आणि आत्ता मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर गेल्या वर्षी 12,500 कोटी रुपये मिळाले, यावर्षी 15,500 कोटी रुपये मिळाले. आणि त्यामुळे हे प्रकल्प पूर्ण होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. देशामध्ये 1318 स्टेशन हे नूतनीकरणाला घेतलेले आहेत. त्यापैकी 504 स्टेशनचं आज उद्घाटन करण्यात आलं. या वर्षीच्या बजेटमध्ये 40,000 नवीन डबे आपण तयार करणार आहे. आणि त्या डब्याची जी पद्धत आहे की आत्ता जी वंदे भारत ट्रेन सुरू झाली त्या धर्तीवर ते डबे साधारण ट्रेनला जोडल्या जाणार आहे. आणि मग आत्ता जो विषय निघाला होता की 12 डब्याची रेल्वे 15 डब्याची करा, त्यामुळं ते डबे तयार झाल्याच्या नंतर तोही प्रश्न सुटणार आहे. ही काम अपूर्ण नाही आहे. त्या ठिकाणी लिफ्ट बसवायची आहे, ॲक्सिलेटर येणार आहे, त्यासाठी सोडलेल्या त्या जागा आहे आणि त्यामुळं विरोधकाला विरोध करायचा आहे. विकास कामं त्यांना करायचे नाही आहेत. ज्यावेळेस ते सत्तेत होते तेव्हा 1100 कोटी रुपये रेल्वे विभागाला मिळत होते.
आणि आता 15,500 कोटी रुपये महाराष्ट्राला मिळालेले आहे. त्या टायमाला त्यांना त्यांच्या काळामध्ये कामं करून घेता नाही आले. त्यांना असं वाटतं आता यांच्या काळात कामं होऊ राहिले, पण त्यामुळं केवळ लोकांचं नजर दुसरीकडे नेण्यासाठी हे त्यांचा विरोध करतायत.
तर 2014 पासून या होम प्लॅटफॉर्मसाठी प्रयत्न करण्यात येत होते. याला बराच उशीर झाला असला तरी आजपासून बदलापूर स्थानकातील होम प्लॅटफॉर्म प्रवाशांच्या सेवेत येणार असल्याचं केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी सांगितलं.
2014 साली भिवंडी लोकसभा क्षेत्रातील लोकांनी मला खासदार केल्यानंतर तेव्हाचे DRM निगम यांना घेऊन मी सगळ्या सहकाऱ्यांसह बदलापूर होम प्लॅटफॉर्मची पाहणी केली आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने ती मुहूर्तमेढ रोवली गेली की या ठिकाणी बदलापूर होम प्लॅटफॉर्म करायचं. आणि मग MRVCच्या माध्यमातून तो प्रस्ताव पाठवला गेला, त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. काम निश्चितपणाने डिले झालं, परंतु आज लोकांच्या सेवेमध्ये बदलापूर होम प्लॅटफॉर्म हा हजर झालेला आहे. निश्चितपणाने बदलापूरवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी खऱ्या अर्थाने ही पर्वणी आहे. थोड्याफार प्रमाणात त्यांच्या प्रवासाच्या सुविधेमध्ये आम्ही भर घातली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी त्यांना झालेल्या त्रासाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि रेल्वे प्रशासनाने फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून हे होम प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे. मोदीजींच्या काळामध्ये आता गतिशक्ती ही संकल्पना आलेली आहे आणि त्यामुळे सगळी कामं ही जलद गतीने होत असतात. आणि दोन्ही मंत्री, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, रावसाहेब दानवे साहेब हे सतत रेल्वे प्रशासनाच्या बैठका घेऊन जी पेंडिंग कामं आहेत ती पेंडिंगची कशी निघेल आणि जी कामं मंजूर झाली आहेत ती जलद गतीने कशी पूर्ण होतील याच्यासाठी सततच प्रशासनाला सूचना देत असतात, आदेश देत असतात. त्याच्यामुळे मला खात्री आहे की त्यांनी दिलेला टाइम पिरियड आहे त्याच्यामध्ये निश्चितपणाने कामं पूर्ण होतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.